केम छो सारू छे मराठी नाही बोलायचं आता ढोकळा फाफडा जलबी आता आपल्याला मराठी नाही बटाटा वडा वडापाव वगैरे नाही बोलायचं आता मुंबईत राहायचं असेल तर गुजराती बोलायचं आपल्या पोरांना गुजराती शाळेत द्याला गुजराती आता घाटकोपरची भाषा झाली ती कालांतराने मुलुंडची भाषा होईल कालांतराने दहिसरची भाषा होईल कालांतराने अंधेरीची भाषा होईल आणि फक्त दादर मराठीची म्हणजे आम्ही फक्त दादर पुरते मर्यादित राहणार थँक्यू भैयाजी जोशी मराठी माणसांना जागर करून दिलं थँक्यू माणूस कोणी बघू नका पण ही जी काय महाराष्ट्रामध्ये तरुणांना सवय लागते मारायचा त्याचा व्हिडिओ काढायचा आणि मग तो व्हिडिओ व्हायरल करायचा याच्यात काय मिळतंय मला कळत नाही कुठली नवीन संस्कृती जन्माला येते आणि मग तो माणूस कोणी कोणाचाही असो त्याला धडा शिकवा अजून मी कवंतला सांगतो महादेव मुंडेची बायको उपोषणाला बसली आहे महादेव मुंडेला मारणारे आरोपी कुठे आहेत कुठे आहेत हे बीड मध्ये का होत यंत्रणाच ढासळली हकला ना सगळ्यांना बाहेर देतन बीड मधले पोलीस अधिकारी जे वर्षानुवर्ष तिथेच आहेत त्यांना हाकला बरोबर सगळे येईल आणि हा जो कालचा व्हिडिओ आहे खास करून असे जो पैसे फेकतो त्या ह्याच्यावर मला माहित नाही त्याचं नाव मला काय घेणं देणं नाही काय माज आहे हो काय माज आहे एवढा माज हे जो काय त्याला दाखवायचं काय होत हे बीड मध्ये काय म्हणजे वेगळीच संस्कृती वे जन्माला आली आहे हा रोग महाराष्ट्राला लागेल ला याची मला भीती वाटते सतीश बोस सुरेश दास यांचा कार्यक्रम कार्यकर्ता कोणाचाही असो हय गाय करू नये पोलिसांनी दयामाया दाखवू नये समोरचा का आपला बाप नाही का आपला भाऊ नाही तो अख्खे दात पाडून टाकले आहेत कुठली पद्धत आहे <laughs> 아야, 에, 에, 너, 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 너,